बाबा राम राम.
राम राम.
नाव काय आपलं?
माझे नाव सोमा तुळा भालचिम.
गाव कोणतं?
हतवीस दुर्गावाडी.
गाव हातवीस सुपेवाडी.
नाव काय?
लक्ष्मण दावजी सुपे.
तर हवा कोणाची असा आमचा एक कार्यक्रम आहे. तर याच्या माध्यमातून आम्ही जाणून घेतोय की तुमच्या भागामध्ये कोणाची हवा आहे.
आमच्या भागामध्ये आमच्या देवराम लांडेची हवा आहे.
बरं, का बरं देवराम लांडे?
नाही नाही, ते आम्हाला प्रत्येक वेळेला मदत करतात. कुठेही जावं त्यांना साथ दे, ते आम्हाला 100% साथ देतात. आणि त्यांना आम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
काय मदत काय केली? काय मदत काय केली त्यांनी?
कोणा लांडे साहेबांनी?
देवराम लांडे.
अहो मदत नाही म्हणजे त्यांचा शब्द कुठे आले तरी ते येतात आमच्याकडे.
कुठल्याही कार्याला
कुठल्याही कार्याला येतात.
हम्म.
पाची असो, दसकार्य असो, ते विसरती नाही.
विसरत नाही.
हा.
कामं काय केली तुमच्या भागात त्यांनी?
कोणा? लांडे साहेबांनी रोडची कामं केली.
हा. हम्म.
हा, बरीचशी कामं झाले त्यांच्याकडून. पुढं काही प्रश्न असला तरी ते लगेच सोडवतात. आम्हाला फक्त लांडे साहेबाचाच आसरे.
मला एक सांगा, लांडे साहेब हा हे पक्ष सातत्याने बदलतात. या पक्षातून त्या पक्षात.
बदलून नाही ना, ते बदलले तर ते कुठल्या पक्षात जाऊन दे, त्यांच्या पाठीमागे आम्ही उभा राहणार आहोत. हो.
अजून काय म्हणजे अजून आता महिलांचं आरक्षण सुटलेलं आहे.
हो.
तर मग आता इतर महिला देखील उभ्या राहू शकतील, सुनबाई देखील आहे.
हो, असू दे ना, सुनबाई जरी असली ना,
तर तुमचं मतदान कोणाला?
तिच्याच मागे जाणार आहे.
त्या सुनबाईला सुद्धा आम्ही निवडून देणार, त्यांच्याच पाठीमागे जाणार.
तो कुठल्याही पक्षात असो, कुठल्याही पक्षात असो, बरं आम्ही त्यांच्याच मागे जाणार.
आता इतर पुढारी पण आहेत, इतर महिला देखील उभ्या राहतील, त्यातून तुमचं मतदान कोणाला होईल?
असू द्या, हो. त्या आम्ही देवराम लांडेच्या मागे तर
लांडे साहेबांच्या पाठीमागे आम्ही. लांडे
सुटलेलं आहे.
हा.
तर मग आता तुमचं मतदान कोणाला होईल?
आमचं मतदान लांडे साहेबांना करू आम्ही. ते बाई.
त्यांची
त्यातल्या त्यात कोणाला?
हो.
लांडे साहेबांची कोणी का असेना, पण त्यांच्याच आम्ही जाणार.
हा. त्यांच्या पाठीमागे जाणार.
म्हणजे त्यांच्या सुनबाई आहे त्यांच्या पाठीमागे.
हो, असू दे ना. हा, त्यांच्या पाठीमागे जाणार आम्ही.
सुनबाई असो, कोणी काय असो, बहीण असो, कोणी असो, पण लांडे साहेबांच्याच मागे आम्ही मतदानाला उभे राहणार.
हो.
आम्ही असं कधी होणार नाही आता.
हा बाबा, तुमचा पक्ष कोणता आहे?
कोणता? आमच्या लांडे साहेबांचा पक्ष.
लांडे साहेबांचा.
हो.
ओके, धन्यवाद.
हो.
मागे एक प्रकार झाला लांडे साहेबांच्या बाबतीमध्ये.
हो.
त्यांना म्हणजे आता ज्यांचा वाढदिवस होता तर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आता तुम्ही पाहिलं, तर हे जे झालं,
हो. हो. अहो हे झालं, त्याने गनिमी कावा केला आणि त्यांचं नाव बदनाम केलं.
जाणून बुजून.
हा, जाणून बुजून झालं.
विरोधकांनी जाणून बुजून केलंय.
हा, जाणून.
जाणून बुजून झालं हे.
त्यांचा याच्यामध्ये टिकावं लागेल का या निवडणुकीमध्ये?
हो, टिकाव 100% लागेल.
100% लागेल.
लागायलाच पाहिजे तर.
लागेल.
हो.
काय सांगाल अजून त्यांच्या बाबतीमध्ये?
आमच्या गावचं संपूर्ण पाठीमागत आहे त्यांच्याच आहे.
म्हणजे लांडे साहेबांच्या सुनबाईला निवडून देण्यासाठी तुमचा पाठिंबा जाहीर असेल.
असेल, हा.
धन्यवाद.
हो.
शिक्षित महिला म्हणून तर आपला पाठिंबा कोणाला असेल?
हो.
इतर महिला देखील उभ्या आहेत, माईताई देखील आहेत.
हा आहे.
हो, आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही माईताईलाच निवडून देणार.
तर याच्यापैकी कोणाला?
त्यांचं शिक्षणही सुद्धा जास्त झालंय.
हा, हा.
हो.
काय सुनीता बोराडे वगैरे?
ते आमच्या ओळखीची पण नाही, कोणी आम्ही पाहिली पण नाही.
काय सांगाल बाबा आपण?
हो, नाही नाही, आमच्या ओळखीची नाही हो.
नाही.
आणि आम्ही पाहिली हा.
पाहिली नाही आणि आम्हाला ते नाही, आमच्या परिचय ते देवराम लांडे आहे. तो कोणत्याही पक्षाचा
सुनीता बोराडेचं काही काम वगैरे काहीच नाही का?
नाही नाही नाही, त्यांचं कसलं काम आहे, त्यांना पाहिलंच नाही तर त्यांचे कधी आले नाही की.